बाई, काय बाया, हा सरपंच किती वरती राहतो. महिना झाला याची बायको मरून, तर म्हणले दारावर जाईल, आज जाईल, उद्या जाईल, आज जाईल, उद्या जाईल, पण काचा बाई टाइम भेटतो तेव्हा आज टाइम भेटला. चला आता जाऊन तरी पाहते बाई. परत म्हणशील सगळा गाव आला आणि ही शांताबाई नाही आली. कोणाच्या दुखावं जावं लागतं बाई. बया, सरपंच घरात आहे का नाही?
काय बा, महिना झाला, महिना झाला तवा गंगी घरात होती, गेली महिना झाला तशी मरून तर घर तर खायला उठलं रे, खायला उठलं. आईला लय प्रेम मा त्या गंगेवर, लय प्रेम. इकून आली का सरपंच तुम्ही जेवले का, तिकून आली सरपंच पाणी देऊ का, बर उन्हात चहा करायची. माई गंगी गेली, आता कोणाच्या तोंडा पाहू. काय झालं, गंगी गेली, महिना झाला तशी सारखी दारू पितो, सारखी दारू पितो. आता या दोन बॉटल आणल्या आहे, आता मी ना या दोन्ही संपून टाकीतो. दारू पिऊन पिऊन मला सुद्धा मरून जायचंय, मला सुद्धा मा गंगी मागत जायचंय, गंगी मागत. ए गंगे, अगं कुठं भेटशील मला तू, महिना पण भेटना.
बाई, हा सरपंच तर अजून दार उघडी ना. कधी दार उघडतो का झोपला काय सरपंच?
ए गंगे, गंगे, तुला कुठं पाहू, तुला कुठं शोधू ग गंगे. थांबा, कोण आला आता? थांबा, आलो.
सरपंच.
काय सरपंचाची कहाणी नका विचारू. शांता, अगं महिना झाला गंगे जाऊन, तू आज तशी आली का शांता?
अहो सरपंच, आम्ही काय म्हणतो, अहो मी तुमचं दुःख समजू शकते, पण ते थोडं सोडा ना मला.
अगं थांब ना बाई, मा दुःख.
आ- हा? हा? अहो सरपंच, सोडा ना आता.
अं,
बया सर- सरपंच, अ, तुमचं दुःख मी समजू शकते, पण काय बाई मला आहे ना यायला टाइमच नाही भेटला.
अ? अग शांताबाई, काय सांगू तुला, अग सगळं जाग्यावर ठेवून गेली माई गंगी.
हा. अहो मी काय म्हणते, अ, जाऊ द्या बाई, आता झाला का महिना झाला ना जाऊन?
झाला एक महिना.
हा हा आणि त्या काय तिडं का दारूच्या बाटल्या दिसू राहिल्या काय सरपंच?
काय सांगायचं शांता तुला, ये इकडे ये, बस ये.
लय वाईट झालं हो. अं, गंगूबाईचं असं नव्हतं व्हायला लागत.
बस बस. थांब, त्या बाटल्यानं नको बसू बाई.
बया तुम्ही एवढी दारू प्यायला लागले सरपंच?
दारू प्यायला म्हणजे काय झालं, माझी गंगी गेली तशी मी दारूची बॉटल हातात घेतली.
हा. हा. हा ना.
काय कर्मनच.
हा ना.
या बा, या कोपऱ्यात गंगी दिसती, या कोपऱ्यात गंगी दिसती, झोपतानी गंगी.
हा. हा हा सरपंच, अ, तुम्ही पण महिन्यामध्ये पार अंगच टाकलं बाई.
अहो
तुम्हाला सांगते, मी त्या दिवशीच येणार होते, पण काच बाई या कामाच्या याच्यामध्ये वेळ भेटा ना. मग आज कसं तरी वेळ काढून आले, म्हणले चाल बाई चोळे सरपंचांकडे जाऊनच येवा. अ, ते बिचाऱ्यांनी गावासाठी किती केलं ना.
लय केलं शांता, लय केलं. काय किती बायांना घरकुल दिले, कोणा कोणाला नळ दिले, हं? रस्ते बनवून दिले, संडाशी दिल्या.
आज सगळं दिलं बाई तुम्ही सरपंच, तुम्ही घरकुलं सगळं केलं, पण शांताला कुठं काय दिलं? पण जाऊ द्या मरू द्या बाई, मी आले आता दुःखाच्या दारी, मला काय नको बाई तुमच्या वालं, पण असं नव्हतं व्हायला लागत गंगूबाईचं सरपंच.
हा?
अ, पण तुम्ही दारू नव्हती प्यायला लागत बाई.
काय सांगू शांताबाई, मला मा गंगीची आठवण येते ग, आठवण येते.
हा हा
काय सांगू शांताबाई, माई गंगी लई गोड, लई गोड, कोणाशी बोलायची, कोणाला करून द्यायची.
हा. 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 हा.
काय सांगा त्या महागंगीच्या कहाण्या.
काय करून द्यायची?
कुणी आलं का लगेच हात पुढंच गंगीचा.
का आला?
अहो कुणी जर म्हणलं पाणी द्या गंगूबाई, लगेच द्यायची.
हा का?
आणि कोणाला करून द्यायची भाजी पोळी.
काय करून द्यायची? हा का?
मग
हा तशी ती लय मोकळ्या मनाची होती, कुणी येऊ तिच्या घरी ती कधीच उपाशी नव्हती जाऊन देत बाई.
कोणी येऊ हम्म.
मी बी आले होते एक दोन वखत बाई, इकडेच बसले मी, काही घरामध्ये आले नाही तुमच्या.
हम्म.
मला म्हण जेवणच करून जा शांताबाई, जेवणच करून जा. म्हणले नका बाई, माक एवढा टाइम नाही आहे. तर मग मला म्हण मधी चलाच घर पाहाला, पण काय मग मी गेलेच नाही बाई. मग मी गेले निघून, आले होते अशीच काहीतरी कामाकाजी.
अं, शांताबाई, याना मध्ये मा गंगूना किती किती सजून तुला घर.
हा.
हा का?
मधी या ना मधी.
नका बाई, बसते आता इडच. का?
शांताबाई चला, दुःखा ठिकाणी आल्या तुम्ही, असं काही अडेवाणी करते हं?
हा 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 ते बरोबर आहे सरपंच.
बाई चला ना मधी, मी मावाला तुम्हाला दाखवून देतो घर मधलं घर.
हा. हा. काय?
शांताबाई माय बायको तुम्हाला म्हणायची ना गंगी का या मा मधी घर पा, मधी घर पा, तू तुम्ही काय आल्याच नाही तिच्या देखता, मग या ना पा ना.
हा. हा. हा म्हणायची बाई. हा. बाया तुमचा लईच आग्रह चालला बाई सरपंच. बरं चला, अ, येते घरामध्ये.
चल चला मा माग चल, मला आहे ना मा हत्यार घेऊ द्या.
अहो मी काय म्हणते सरपंच, असं पिऊन पिऊन तुम्ही फार जाम झाले बाई, आता काही मरून जायचंय का तुम्हाला?
हं?
हे सोडून द्यावा.
अहो शांताबाई, मा एवढं सोन्याचं धन गेलं सर, धन
हा गेलं, पण मग आता ती काही येणार आहे का?
मध्ये गेल्यावर बोलू. चला या ना शांताबाई या
बया सरपंच लईच मोठं घर आहे ओ तुमचं.
या. हो लई मोठं आहे, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, मा गंगीसाठी मी काय काय करून ठेवलं या बा.
हा. हा.
पड्डे म्हणू नका, गादी म्हणू नका, इकडं जे नाही फ्रीज ब्रिज सगळ्या वस्तू हो.
हा. हा बाई सगळं फर्निचर आहे बनवलं.
बस ना खाली.
अ, काय बाई एवढं सगळं मालमाडी सोडून निघून गेली तुमची बायको.
हा ना,
आता ते तिच्या काय हातात ते मरण धारण नाही का? हा?
नाही नाही
पण नेमकं मी काय म्हणते, अं, नेमकं झालं काय तेच कळालं नाही बाई. एकाएकी काय म्हण अटक आला, लोक म्हणते बा अटक आला अटक आला.
काय झालं सा शांताबाई तुम्हाला सांगतो, काय नाही, पाणी पिता पिता ठसका गेला, ठसका गेला, तेवढ्या मा गंगीचा पाच मिनिटात जीव गेला शांताबाई.
हा. हा का? हा. हा का?
काय सांगू, माझ्या गंगीची लय आठवण येती ग बाई, लई चांगली होती शांताबाई माई गंगी. अं?
हा ना.
लई बाईच लांब लांब होत ग, लई लांब लांब.
हा. अ, ते म्हणजे काय लांब होत?
अहो तिचे केस लांब होते मग.
हा का? हा हा बया काय तिचे केस, हा अशी यायची आमच्या गलीला तर ग ग ग ग ग जशी बोरातली आळई, हा पार इथपर्यंत लोंबायची. हा
लई भारी होती बाई, काय सांगायचं, लई तिचे मोठे मोठे होते ग बाई.
हा. हा मोठे मोठे.
डोळे डोळे.
हा हा बया डोळे असे होते तुम्हाला सांगते, काय बाई राजविंडी दिसायची, काय ते डोळे न काय ते केसन. अग ग ग ग तुम्ही तिच्या तळपायासारखे सुद्धा नाही सरपंच.
काय गोड बाया, देव एक एखाद्याला असा घडवितो. पण मी काय म्हणते सरपंच, नका बाई तुम्ही एवढा आक्रोश करू, एवढं रडू नका.
लय मला कवाय निम्या रात्री ये
हा
कवाय करून द्यायची गंगी. लय गंगेची आठवण येते.
काय करून देत होती ते काय म्हणले तुम्ही आता?
हा? चहा करून द्यायची.
हा का? म्हणजे निम्या रात्रीचे चहा मागायचे का तुम्ही?
मला लागायचा चहा, मी थोडं बाहेर गेलो का कुठं टपऱ्या टपऱ्यानो चहा नव्हता भेटत.
हा हा
मग घरी आलो का गंगे मला कबर चहा दे करून लगेच द्यायची बाई.
हा हा का?
लई काय सांगू तिच शांताबाई तुला, माझ्या गंगीला माशिवाय कधी राहिली नाही ग. माझी गंगी माशिवाय कधी राहिली नाही ग.
बया
मला कधी जेवणाला विसरली नाही ग ए गंगी.
सरपंच तुम्ही बास करा बाया आता.
<laughs> नाही जात बाई मनातलं शांताबाई.
हा ते हाय बाई, मनातलं जात नाही. बायकोचं दुःख कुठं इसरत का माणूस? हा
आता मग आता महिना झाला माई गंगी निघून गेली ग बाई. महिन्यापून मला लय आठवण येती ग. आता
सरपंच बास बाई, ते तुम्ही रडू नका बाई. तुम्ही ते रडले का मानलं नुसतं असं दुःख नुसतं डोळ्या पुढं दिसतं बाई, नुसतं जीव कसा तरी होतो सरपंच. आता तुम्ही एवढे जीवाचं हे करू राहिले, रान करू राहिले, तुमची गंगी काय येणार आहे का तवा?
आता मलाच आठवण येते करायची.
हा हा
आता कोण करून देईल?
हा ते म्हणजे काय करायची आठवण ती?
स्वयंपाक पाणी तिच्या हातचा लय ना गोड.
हा
महिन्यापून मी हातेलातच खातोय.
हा बाई, तुमचे म्हणजे काय डायरेक्ट घरच बसलं तुमचं. हा
परपंचच बसला. काय सांगायचं शांताबाई, गावचे लोक म्हणते ना का ज्याची बायको सरपंच त्याचा वाऱ्यावर गेला परपंच.
हा हा
अगं शांताबाई तशीच गत झाली माई,
काय?
वाऱ्यावर गेला परपंच. काय
हा तसंच झालं बाई, बोलाचं आणि फुलाचंच. तुमची बायको सरपंच, तुमचा वाऱ्यावर गेला परपंच. आता वाऱ्यावरच झाला तर काय झालं? एवढा मोठा गावचा सरपंच, चोळे सरपंच म्हणल्यावर किती मोठं नाव आहे तुमचं.
हा चोळे नाव मा चोळेचे.
हा काय बाई तुमच्या ही वेळ आली. ते मला तर ना तुमच्या तोंडाकच पावत नाही सरपंच.
आता महिना झाला तसं हॉटेलमध्ये खाऊ राहिले म्हणते, आता कवर असं खाशाल बाई. तुम्हाला सांगते सरपंच, तुम्हाला आहे ना दुसरं लग्नच करावं लागेल बाई.
लय अवघड झालं.
हा अन बरं मी काय म्हणते सरपंच, आता सगळं दुःख बिख इसरून जा बाई.
हं?
आता मी जाते मा घरी, टाइम झालाय, ते मानावर वाट पाहिल ना, म्हणले चाल उभ्या उभ्या जाऊन यावं सरपंचा क. पण तुमचं तर दुर्दशा पावानाच बाई. काय करते त्या घराला आणि दाराला का काडी लावायची का? जे पाहिजे तेच नाही राहिलं तुम्हाला.
अगं, जे मेन होत ना तेच नाही राहिलं. थांबा, मला थोडा गोट घेऊ द्या.
बया सरपंच, अ, तुम्ही ना लईच पिऊ राहिले बाई. अहो बास करा बास करा, असं पिऊन पिऊन तुम्ही जाशाल एकदा लगेच तिला भेटायला सरपंच.
अहो शांताबाई, तुम्ही म्हणते आता एखादं लग्न करा. अगं सारखा ना शांताबाई तुम्ही थोड्या.
अ, नका, अ, मी जाते ना आता.
अहो मांग सारखा ना, मोकळं बोलता येईल शांताबाई.
हा.
अहो बसा थोड्या वेळ, सारखा ना इकडं.
अहो नका ना बाई, जाते ना, ते मानावर वाट पाहिल ना हो.
अहो ऐका ना, तुम्ही आले इथं इड तुमच्या मधीच माई गंगी दिसू राहिली मला.
हा का?
मग अहो मी दुःख विसरलो शांताबाई, बसा थोड्या. हं?
असं म्हणते का?
मग अहो गद्दा रोजच आहे तुमचं.
हा ते बरोबर आहे, पण कसं आता तिकडे बी घर मोकळंच टाकेले ना हो.
हम्म.
हा असं.
अहो तुम्ही आल्या तर मला असं झालं, माई गंगीच बसली का माशी बाता मारीत.
हा. हा का?
अं, शांताबाई या अंग सरका, त्या अंग पडशात.
हा. अ, नाही असू द्या असू द्या.
या.
अ, ते नका बाई एवढं जवळ.
अहो या ना, येड काय लाज त्या.
हा आता तुम्ही म्हणत्या, अ, तुम्ही आल्या तर थोडं दुःख इसरू राहिलं, बरं वाटतं थोडंसं.
हम्म?
कसं आहे माहिती आहे का, आपल्यामुळं जर एखाद्याला आनंद होत असेल ना तर त्याचा आशीर्वाद आपल्याला भेटत आहे.
हम्म.
असं म्हणून बसले बाई पाच मिनिट.
काय सांगायचं शांताबाई तुला, असंच बसायचो, असंच गप्पा मारायचो.
हा. हा.
काय सांगायचं शांताबाई, माई गंगी ना मला कधीच सोडून नाही गेली.
बया सरपंच मागापासून दारू पित होते, आता एका एकी चढली का काय बाई आणला दारू. हं?
काय म्हणते शांताबाई?
अं, काही नाही, काय काही नाही म्हणलं.
हा.
सरपंच आहे ना, लय टेन्शन घेतलं सरपंचांनी.
हा. खूप टेन्शन येत शांताबाई.
हा यायला येतच म्हणायला.
मग माई गंगी कुठं चालली का, मग मी तिला असं जवळ घ्यायचो.
हा. हा.
मग जवळ घ्यायचो, मग तिला म्हणायचो, गंगू तारुंगे बेभान,
हा. हा.
तू माझ्या इष्टाचा अटंबाम,
हा?
माझ्या इष्टाचा आटंबाम गंगी गाय.
अहो, हा.
माझ्यापासून दूर नको जाऊ तू गंगूबाई, तुझ्या तुझ्या बिना मला तर करमत नाही गंगूबाई, असं म्हणायचं शांता.
हा. हा.
त्या बाय कशी सोडून गेली, स्वर्गवासी झाली, महिना झाला दिसतच. आता शांताबाई आता कसं तिला करमत पाय, काय करू आता, माझी गंगी गेली.
अहो सरपंच, मी काय म्हणते, अ, नका बाई तू.
<laughs>
हा.
लय वाईट झालं.
अ, तुम्ही लईच बाई तोंड बिन जोडायला लागले. अ, काय आता मला तर काही बोलायला शब्दच राहिला नाही. अ, कसं आहे आता, तुम्ही नवरा बायकोच होते. अ, शेवटी काही झालं तरी बायकोचा नवरा गेला तरी तिला दुःख लई होतं. हा.
हा हा.
आणि नवऱ्याची बायको गेली अ, तर नवऱ्यालाही दुःख होतच. अ, सरपंच, ते तुम्ही सारखे मला असे करू राहिले ना, असे जवळ घेऊ राहिले, अ, ते मला थोडं कस तरीच वाटतं बाई.
अगं शांताबाई, मला अशी सवय होती.
हा? हा का?
हं, रात्रभर गंगी अशी तोंडा पुढे दिसती.
हा का?
अगं सारखं मावाला उठत उठत, राहू राहू अर्ध्या अर्ध्या तासाला उठतो.
हा. म्हणजे? म्हणजे काय उठत?
अहो म्हणजे असा झोपलो का उठून बसतो, पुन्हा झोपतो, पुन्हा उठतो.
हा. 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 हा का? म्हणजे तुमच्या डोळ्याला झोपच नाही येत बा?
डोळ्याला डोळा लागतच नाही.
हा का? रातभर बायको दिसती का तोंडा पुढं?
रातभर माझी गंगी दिसत तिचा आत्ताही.
हा. आताही दिसू राहिली का?
हा.
जाते बाई आता, लई टाइम झाला सरपंच. आ, कसं आहे, दुखाच्या दारी तुम्हाला मस्त वाटतं बसावा, पण नका बाई, ते मानोरा बी वाट पाहिल सरपंच. आता आहे ना तुम्हाला जराशी जास्त झाली, अ, चढली दारू. अ, तुम्ही आता आहे ना अ, झोपून घ्या बाई, नाही तर तुमच्या डोक्यावर परिणाम होईल. मी जाते बाई आता.
शांता शांता, इकडे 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 इकडे.
हा.
तुला तुला आहे ना, तू मग म्हणत होती ना, तू म्हणत होती ना मला काय काय नाही दिलं, मी तुला सगळं देतो, इकडे सांगतो इकडे.
हा. सगळं?
हा, तुला बोलायचंय बस.
अ, बो- बोलायचंय म्हणजे काय बोलायचंय सरपंच?
बस बस, महत्वाचं बोलायचं.
हा. हा का?
अगं शांता, इडून पुढे आहे ना सांगतो ऐक, मी खरंच तुला काही दिलं नाही,
हा. आ- हा. हा, म्हणजे काय देणार होते तू?
पण मी ना इडून पुढे तुला आता देणार.
काय?
तुला घरकुल देणार, तुला संडास बाथरूम देणार,
हा. हा.
का?
आणि तुला सगळी जी योजना आली ना ती शांताला देणार.
हा हा का?
अ माझं पक्क देणार नाही.
आणि ते तुम्ही माग मला दिलंच नाही बाई. अ तुम्हाला सांग, ते फशीला दिलं, इंदीला दिलं, अ त्या सवीला दिलं, अ त्या सरलीला दिलं, अ त्या मंगलीला दिलं, अ त्या ठकीलाही दिलं, मला दिलंच नाही बाई.
अगं शांताबाई, त्यांना मी सगळं दिलं, पण ते आहे ना काय नुसत्या घेऊ पाशा आहे, घेऊ पाशा, त्या नुसत्या घेऊ पाशा आहे.
हा हा हा
माय बायको मेली, महिना झाला तर ती फशी अशी दारावर सुद्धा आली नाही हो.
हा
तू तरी आली शांताबाई, तुला प्रेम आहे माझ्याबद्दल.
हा, मला आहेच आहे प्रेम. अ, पण ते तुम्ही काय म्हणत होते इतक्यात अ, का तुम्हाला मी आता घरकुल देईल?
दिलं सगळं दिलं. इकडं सर, इकडं सर,
आणि सरपंच जाऊ दे ना बाई आता मला.
सर या सर या बाय माई याची फशी मरू दे तिकडं.
हा हा हा
तुला आता मी सगळं देतो, तुला काय पैसा अडका काय लागल ते मागून नाही शांता.
हा हा. बया, म्हणजे तुम्ही सरपंच मला पैसे बी द्याशाल का?
अ, द्या ना तू आता जरी म्हणले ना तरी हा सरपंच तुझ्यासाठी निमेराचा जिवंत.
हा हा का?
हा
म्हणजे तुम्हाला आता पैसे मागितले तरी द्याल का तुम्ही?
लगेच देईल, लगेच लगेच.
हा, ते तुमचा पाय इकडं कुठं घुसू राहिले असं?
होत ते होत होत.
हा ते हा
आता मा पाय घेतो.
अ, ते तुमचं तंगड सारखं इकडे येऊ राहिलं बाई.
त्याला हे काय झालं काय नाही, ते बरोबर पळत ते अंग. त्याला ती सवयी ना तांगड्याला गंगीच्या याच्यात घुसायची तांगड्यात.
हा का?
<laughs> ऐक ना शांता, मी तुला सगळे देतो, पण एक मला तू थोडंफार देशील.
अ, ते- हा हा हा. बया, म्हणजे काय लागतं सरपंच तुम्हाला?
आता काय कोण घे सरपंच हा महिने पण उपाशी उपाशी.
हा हा, म्हणजे तुमची बायको गेली तशी तुम्ही उपाशी ना?
कसं ओळखलं शांता?
हा हा, म्हणजे तुम्हाला प्रेम लागतं का माकडून?
बस बस बस, तुला सगळं देणार पैसा अडका.
हा, अं, बरं मग थोडा विचार करू का मी याच्यावर?
हा कर कर, हे, पण अं, विचार करून ये विचार.
हा हा हा. बया, हा सरपंच बायको मेली मकार दारू पेले. एवढ्या दिवस तर मला घरकुलं देत नव्हता आणि पक्का फुगीर होता. आता म्हण सगळं देतो, मला थोडं प्रेम दे. द्यावा काय ना बाई याला थोडंसं प्रेम आणि घ्यावा याच्याकडून थोडेफार पैसे काढून आणि घरकुल करून आणि संडास बांधून. अं, सरपंच,
हा
तुम्ही म्हणत होते ना आता थोडं प्रेम पाहिजे, तुमची बायको गेली.
हा हा
ते काय बाई मला काय एवढं चांगलं नाही वाटत, तुम्ही एवढे मोठे सरपंच, पण आता काय सांगू बाई, ते माझी थोडी पैशाची अडचण आहे, त्याच्यामुळं म्हणले जाऊ दे सरपंच थोडंफार देतील पैसा मला.
दिले दिले.
हा का?
हा.
तुम्हाला मग थोडं प्रेम देऊ ना.
मला प्रेम आहे ना देवा.
हा
आता महिना झाला मला लय कस तरी राहिलं तो पै आल्या पण.
हा हा का?
हम्म.
तुम्हाला सांगू का सरपंच, मला असं माहित असतं ना मी लय टाइम काढून आले असते बाई, पण आता काय झालं मानावरा घरी वाट पाहिजे ना ते, मग तुम्हाला मी आता थोडं प्रेम देते आणि मग आहे ना मी परत टाइम काढून आले का मग वाटलं तर तुमच्या जवळ दिवसभर थांबल.
हा
आता कुठं घरात तुमची बायको आहे.
मग फुल प्रेम फुल.
हा
आता आहे ना, आता लय नको देऊ, एक झटक्याचा मार दे मग.
हा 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 का?
हा
एकच मार्शल ना झटका.
एका झटक्यात दोघं मोकळं.
हा हा बाया खरंच तुम्हाला आठवण येत असेल, नवरा बायकोचं प्रेम म्हणजे लय जागा वेगळा असतं बाई.
हम्म?
तुम्हाला हा
आ आ आ
बया हा
शांत लय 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 कसं झालं.
हा हा का? बया सरपंच तुम्ही लय दाबलं बाई. आम्ही काय म्हणते, आव थांबा ना
आ आ
ते सरपंच
आ आ
सरपंच ते तुम्ही पैशाचं म्हणत होते ना.
ए सगळं देईल, थांबतो, पडत पड पड.
हा का? बरं मी काय म्हणते सरपंच, आता थोडस प्रेम देते बरं का.
आ थोडं दे पण टपक्यान दे.
हा
लय का तरी झालं, थांब.
हा बया सोडा ना सरपंच, बापरे आवून येईल ना.
आ का नाही येत मारू दे, लय भारी वाटू राहिलं.
हा
शांता महिना झाला ना, त्याचा तुंबलं होतं, लय मोकळं झालं तो लय.
हा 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 का? हा का? बापरे सोडा ना सरपंच. बया
भारी वाटलं.
बया काय बाई सरपंच तुम्ही आवळून धरलं, सोडीनात बाई.
काय झालं माहिती का, मला जमत नाही का ना, जमत.
हा हा ते सरपंच आता तुमची झाली बाई माझ्या, पण तुम्ही मला ते पैशाचं म्हणले होते ना,
हा पैसे घे, देत ना देत.
देते का?
माय
बया काही म्हणा.
भया किती पैसे हो सरपंच?
एक लाख एक लाख.
भया एक लाख.
कर कर माझ्या कर.
हा पर हा
पुन्हा पुन्हा आली का पुन्हा परत अशीच देईल बंडलची बंडल.
हा का?
हम्म. मला आहे ना तेवढं काम मा करून देत जाय.
हा हा का?
बर का शांता, मी ना दुसरी बायको करीलच, आणि जवळ लग्न करील नाही ना तर मला आहे ना तू प्रेम देत जाय.
हा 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 असं म्हणत्या का?
तुला पैसे कायमचे पैसे.
बया एवढे पैसे मी माय बाप जन्मात कधी पाहिले नाही. आणि सरपंच तुम्ही काय म्हणत होते मी दुसरं लग्न करीलच. मी काय म्हणते सरपंच, तुम्ही करूच नका बाई दुसरं लग्न.
हं?
कसं आहे पुरी आताच्या राहत्या नाही राहती. तुम्हाला माझ्याकडून प्रेम भेटलं नाही का चांगलं?
शांता, अं, तुझ्या कोण प्रेम लय पोटभर भेटलं मला.
हा हा ना, मग नका ना करू लग्न, कशाला करीता लग्न?
हा नको.
आणि तुम्हाला आठवण आल्यावर मी आहेच ना.
हा ए मग नाही करीत लग्न तर तुम्हाला देत जाशील ना.
हा असं आता तुम्हाला काय सांगू बा, आता किती खुश केलं तुम्हाला,
अं, काय सांगायचं, लय मोकळ.
झाले ना खुश? मग असंच तुम्हाला खुश करीत जाईल. फक्त कसं आहे अधून मधून मला थोडेफार पैसे द्यायचे. हा हा
दिल दिल. अं, माहिती होती कुठे?
तुमची टोपी आहे ना, धरा.
दे दे.
बाया सरपंच एवढे दारू पेले तरी तुम्ही टोपीचा कधी मान मोडला नाही. हा सरपंच म्हणजे नुसता असा कडक कपड्यातच राहायचे बाई तुम्ही. चोळे सरपंच म्हणलं का आम्हाला काटाच फुटायचा. पण
चोळे लय मी लय चोळ्या.
कोणाला?
हा माझं आडनाव चोळे.
हा हा बरं आता मी काय म्हणते, ते घरकुलाचं देशाल ना करून तेवढं.
हा लगेच उद्याच मंजूर केलं.
हा का? हा पण तुम्ही खुश झाले ना सरपंच?
लय खुश.
आता तुम्हाला तुमच्या गंगीची नाही आठवण येणार जास्त.
नाही येणार.
हा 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 हा
शांता खूप खुश झालो. आता उद्या परवा गाडका मार.
हा का?
हा तुला मी ना तुला मी गंगीचा मोठा फोन देईल.
आता हा हा का?
हाय हाय गंगीचा फोन.
गंगीचा देशाल का?
हा
ते मापाशी एवढं एवढं डबडं आहे ना, त्याच्यात ते चित्र नाही दिसती बाई.
या बाई याच्यात चित्र आपलं काय काय चाललं ती दिसल.
हा का?
हं?
देशाल का तो फोन मग मला?
उद्या देईल मी उद्या.
हा का? हा बरं बरं मग जाऊ का आता मी?
अं, पण मग उद्याच
हा सरपंच मी आले दारावर पण भलतंच होऊन गेलं बाई आपलं. मला तर असं झालंय आता तुम्हाला कुठं ठेवू कुठं नको ठेवू असं झालं बाई.
मी आहे तो पैसे.
हा ना, बरं बरं.
हा हाय हाय.
मी काय म्हणते सरपंच, आता लय वेळ झाला ना, मानावरा वाट पाहत असेल, मी परत येईल मग त्या टायमाला वाटलं तर तुमच्या का असतील तर मग परत द्या, पण आता मी जाते.
हा
हा
नाही माझ्या घरात आहे ना मी पैसे ठेवेल राहते.
हा का?
बंदर पडेल असे भरपूर.
हा का? हा का?
अ, ब- बरं बरं उद्या परत येते मी.
ये ये.
लवकर काम धंदा आवरीते आणि लगेच येते. आणि तुम्ही जाऊ नका कुठं बरं का.
जेवायचं इकडे.
असं म्हणता का?
इड बनवून खाऊ आपण.
असं म्हणता का? बरं जाऊ द्या, मी बनविले बी आणि तुम्हाला खाऊ घालील. अ, फक्त तेवढं पैशाचं पाबाई.
अ, दिले दिले.
हा ना.
दिले.
हा, येऊ का सर?
अ, ये ये. अरे, गंगी गेली पण शांतान मला खुश केलं, खुश. हो, एकदम मस्त वाटलं. आता आहे ना लय मोकळा झालो. महिन्यात कोण तुंबेल होतो, आता मस्त झोपून घेतो. आह.